अहमदाबाद विमान अपघातानंतर एक वाक्य सगळीकडे ऐकायला मिळालं, ते म्हणजे Mayday Mayday Mayday. अहमदाबादमध्ये नुकत्याच झालेल्या एअर इंडिया विमान अपघातात पायलटने अपघातातल्या काही क्षण आधी Mayday हा कॉल दिला होता. पण हाच प्रश्न अनेकांच्या मनात आहे की पायलट Mayday असं 3 वेळा का म्हणतो आणि त्यानंतर नेमकं असं काय होतं? तर मंडळी, आज आपण हेच जाणून घेणार आहोत की Mayday हा शब्द नेमका कुठून आला, याचा थोडा इतिहास, या एका शब्दाचं महत्त्व, अर्थ आणि क्रॅश लँडिंग दरम्यान त्याच्या वापराबद्दल. नमस्कार, मी सेजल तांबे आणि तुम्ही पाहताय prime time Maharashtra. विमान अपघात किंवा आपत्कालीन परिस्थितीत दरम्यान पायलट आणि हवाई वाहतूक नियंत्रक म्हणजेच एअर ट्रॅफिक कंट्रोल यांच्यातील संवादात Mayday हा शब्द अत्यंत महत्त्वाचा असतो. Mayday हे एक आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त आपत्कालीन कॉल साईन आहे, जे विमानाला गंभीर संकटात असल्याचे दर्शवतो. हा शब्द क्रॅश लँडिंग किंवा इतर गंभीर परिस्थितीत वापरला जातो, ज्यामुळे तात्काळ मदत मिळण्यासाठी हवाई वाहतूक नियंत्रण केंद्राला सतर्क केले जाते. आता Mayday हा शब्द का निवडण्यात आला? तर Mayday हा शब्द फ्रेंच भाषेतील मायडर म्हणजे मला मदत करा या शब्दापासून आलाय. त्यावेळी फ्रेंच आणि इंग्लिश भाषा हवाई आणि समृद्धी संवादात प्रचलित होत्या. आता यामागची कहाणी ही 1923 सालची आहे. म्हणजे एका फ्रेंच एअरपोर्टवरील radio officer Frederick Stanley Mockford यांनी या शब्दाचा शोध घेतला. त्यांना असं काही हवं होतं जो रेडिओवर सहज ऐकू येईल आणि जो रेडिओवर दर्शवेल, ज्याने आपत्कालीन परिस्थितीत सर्व वैमानिक आणि ग्राउंड स्टाफना सहज समजेल. खरं तर हा शब्द प्रथम 1923 मध्ये आंतरराष्ट्रीय रेडिओ टेलिग्राफिक संमेलनात आपत्कालीन संदेशासाठी मानक म्हणून स्वीकारला गेला. विमानचालक कर्मचारी यांना जेव्हा तात्काळ मदतीची आवश्यकता असते तेव्हा ते रेडिओद्वारे Mayday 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 असे 3 वेळा उच्चारतात, ज्यामुळे हवाई वाहतूक नियंत्रकांना त्वरित लक्षात येतं की विमान गंभीर संकटात आहे. आता या शब्दाचा नेमका वापर काय? तर उड्डाणादरम्यान इंजिन फेल होणे, विमानात आग लागणं, तांत्रिक बिघाड होणं यांसारख्या गंभीर प्रसंगात पायलट लगेच कंट्रोल टॉवरला Mayday असं 3 वेळा सिग्नल देतो. हे ऐकताच एअर ट्रॅफिक कंट्रोल इतर सगळं काम थांबवून फक्त त्या विमानावर लक्ष केंद्रित करतं. म्हणजे एअरपोर्टवर अग्निशमन, रुग्णवाहिका आणि रेस्क्यू टीम्स लगेच सज्ज होतात. पायलट या कॉलमध्ये विमानाचं नाव, समस्या काय आहे, कुठे आहे, किती लोक ऑनबोर्ड आहेत आणि काय निर्णय घेणार आहे हे सगळं सांगतो. हे ऐकताच एअर ट्रॅफिक कंट्रोल त्या विमानासाठी आपत्कालीन व्यवस्थापन सुरू करतं आणि शक्य असेल तर पायलट इमर्जन्सी लँडिंग किंवा योग्य ठिकाणी विमान उतरवण्याचा प्रयत्न देखील करतो. Mayday हा केवळ एक शब्द नाही, तर तो जीव वाचवण्यासाठी आणि आपत्कालीन परिस्थितीत संवाद सुलभ करण्यासाठी एक महत्त्वाचं साधन आहे. क्रॅश लँडिंग सारख्या गंभीर परिस्थितीत पायलट आणि हवाई वाहतूक नियंत्रक यांच्यातील जलद आणि स्पष्ट संवाद अनेक जीव वाचवू शकतात. त्यामुळे Mayday कॉल साईनचा वापर आणि त्याचे नियम प्रत्येक पायलट आणि रेडिओ ऑपरेटरसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत.
हवाई वाहतूक क्षेत्रात सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी अशा संकेताचे पालन करणे आवश्यक आहे. आणि Mayday कॉल म्हणजे एक शेवटचा प्रयत्न असतो जो विमान चालक आणि प्रवाशांचे प्राण वाचवतो. म्हणजे प्रत्येक Mayday मागे एक जीव घेणा संघर्ष लपलेला असतो. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.